झोपायचं का हो? निवांत बसलाय. अगं कशाची निवांत, ही गेले ती बाहेर, सुनाच्या भावाचं लगीन आहे, 2-4 दिवसावर आले. गडांगण केलं थोडं थोडं आणि सून म्हणली पोशाख न्यायचा आहे चांगला, एक भांडं बी न्यायचं आहे. आता बघ गेल्या वेळेला तिच्याच बहिणीचं लगीन होतं, एवढं सगळं नेलं आणि मला असला बोळा नेसावला, एका धुण्यात पर सापडला सूप. तिथं हिचं तोंड नाही उचकटलं की सासूची साडी नाही चांगली निघाली असं तसं किंवा काय. लय सून गोड बोली मला, म्हणती कापाड आणि माकाड जायचं फाटून, एवढं काय त्याचं टेन्शन घ्यायचे, मी घेईन तुम्हाला दुसरी साडी. आता आईच्या तरी काय एवढं हातात होतं वे, एवढ्या सगळ्या बायका आलेल्या. आणि आई म्हणली एकटीलाच कशी निवडून नेसायची तुझ्या सासूला, निवडल्यागत होतं ना सगळ्यातनं, म्हणून ते तसला बोळा मला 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 दिला. आता मी सांगितले मी काय येत नाही लग्नाला, तुमचं तुम्हीच घ्या गोंधून. तर सून म्हणती नाही नको, तुम्ही आला म्हणजे मग 10 माणसात बरं वाटतं. मला माहिती की आता कशाला नेती मला पुढं घालून, तिथं दाखवायचं लग्नात, नुसतं सारखं यायचं इकडून तिकडून, आई जेवला का, आई तुम्हाला पाणी देऊ का, आई तुम्हाला गरम होते का. आता भाऊजाई घरी येणार ना, मग वातावरण निर्मिती करायची, तिकडच्या बायकांना दाखवायचं की बघा आमचं कसं रिलेशन आहे सासूचं माझं. हां इतकी लय पुढची आहे बाया माझी सून, काय तुला, पण भांडत नाही बरं का, भांडत नाही, पण भांडत नाही म्हणूनच मला सगळं सहन करायला लागते. माहिती ती दोन देणारी आणि दोन घेणारी असती तर परवडली असती. भावाची पोरगी मला करा म्हणत होती, केली असती तर ती बरं झालं असतं आपल्यातल्या आपल्यात. ही नुसती खायला शलका घास पाहिजे, सगळं चपात्या करायला गेलं, आई तुमच्या हातच्या लई चपात्या छान लागतात, आई तुम्ही लई चांगलं करता. आता काय करायचं, तर आई म्हटल्यावर आई पागाळते. पण आता ह्या वेळेला ठरवलेच, लग्नाला गेली ना तिथंच ती मग तिच्या आईचा कसा पान उतारा करते, मला तिनं साडी चांगली नाहीच देऊ दे. आता ह्या वेळेला मात्र भांडं फोडल्याशिवाय राहणार नाही, बघच आता कशी करते.